झाली, कोर्टाची लढाई चालू आहे, तरी देखील महाराष्ट्र शासनाने अद्याप कुठल्याही सरकारने, म्हणजे देवेंद्रच नाही, कुठल्याही सरकारने त्याची अंमलबजावणी केलेली नाही. आणि म्हणून आता गेल्या वर्षी पंढरपूरला आंदोलन झालं, छत्रपती संभाजीनगरला आंदोलन झालं, पनवेलला आंदोलन झालं, मंत्रालयात आंदोलन झालं. त्यावेळी जी आर काढतो म्हणून त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला होता. त्याच्या आधी देवेंद्रने दहा वर्षापूर्वी शब्द दिला होता, त्या अगोदर शरद पवारांनी शब्द दिला होता, त्याच्याही अगोदर काँग्रेसने शब्द दिला होता. सगळ्यांनी शब्द दिला, शब्दाचं राजकारण झालं. आणि म्हणून धनगरांच्या माथ्याची शिर हललेली, धनगराचा गुडघ्यात असतो असं जे म्हणलं जातं ते आता गुडघ्यात मेंदूत आलाय आणि मेंदूत तर बाहेर काय होईल ते सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. कारण आमचा नेता त्या ठिकाणी मृत्यूची घटका मोजतोय. दीपक बोऱ्हाडे हे त्या ठिकाणी आज पंधराव्या दिवशी रात्री ते सकाळचे त्यांनी कुणी फोटो बघितले असतील तर परिस्थिती अतिशय वाईट आहे, त्यांना बोलता देखील येत नाही, इतकी परिस्थिती वाईट आहे. एका समाजाला तुम्ही निर्णय दिला, न्याय दिला, तुमचं अभिनंदन. दुसऱ्या समाजाला तुम्ही न्याय द्या, सामाजिक दुजाभाव करू नका, सोशल डिस्क्रिमिनेशन करू नका, हीच आमची सरकारकडे मागणी आहे. आणि म्हणून काल मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली होती, त्या बैठकीमध्ये निर्णय झाला. सुरुवातीला मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही जी आर काढू शकत नाही, महाराष्ट्र सरकारला तो अधिकार नाही. परंतु तसं नाही, महाराष्ट्र सरकार तीनशे बेचाळीसचा एक या कलमानुसार जी आर काढू शकतं आणि कायद्यानं काढू शकतं, निश्चितपणे काढू शकतं, करू शकतं. फक्त इच्छाशक्ती पाहिजे. आणि ते देवेंद्रला आमच्या तज्ञांनी, आपल्या धनगर समाजाच्या अतिशय तज्ञ माणसांनी त्या ठिकाणी सांगितलंय की हे आम्ही तुम्ही करू शकता. आणि मग त्यांनी सांगितलं की जर आम्ही करू शकत असेल, त्यांनी मान्य केलं की छत्तीस नंबरवर महाराष्ट्र सरकारच्या राजपत्रामध्ये जातीच्या तक्त्यामध्ये छत्तीस नंबरवर जी जात आहे ती धनगरच आहे. हा मोठा विजय झाला काल. एका महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा मान्य केलं की छत्तीस नंबरवर धनगर नाही, हे धनगरच आहे. कोर्टात बी त्यांनी तसंच दिलंय. एका बाजूला कोर्टाची लढाई सुरू आहे. आता महत्वाचा विषय असा आहे की फक्त ताकद वापरायची आहे आणि ही ताकद धनगर समाजाला वापरता येत नाही. धनगराचा सगळ्यात मोठा घात जर होत असेल तर स्वतःमुळे होतोय. बाहेर नुसतं व्हॉट्सअपला फेसबुकला वाचायचं आणि गावातच फिरायचं करमाळ्यात, पण इथं यायचं नाही. ही मोठा मोठी घटना आहे. आणि अशी लाखोनी जर माणसं गोळा झाली, जरांगे पाटलांनी मुंबईत जे केलं ते तुम्ही करू शकत नाही काय? दोन नंबरची संख्या आहे धनगराची, पण ती करू शकत नाही. आणि सगळ्यात मोठं अडचण आपली आहे ते आपणच आहे. सरकार नाही, काय नाही, कोण नाही. माझं वैयक्तिक अपघात झाला, पंचवीस वर्ष झाले या चळवळीमध्ये काम करणार कार्यकर्ता धनगरांना आरक्षण करून देखील आता घरीच बसतात. आणि ती डॉक्टर शेळकेच पुढे झाला, अण्णा सुपनोरच पुढे झाला, ती बनकर सरच पुढे झाला, मग मी कशाला तिथं येऊ? अरे मरता का आला का द्वेष एकमेकाचा करून धनगरांनो? तिथं उठा या रस्त्यावर आणि लढाई रस्त्यावरची जिंकायची. मला एकच सांगायचं आहे, परत महाधिवक्ताबरोबर मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली आणि त्या बैठकीत काल शेवटच्या क्षणापर्यंत निर्णय झालेला नाही. कारण महाधिवक्ता आशुतोष कुंभकर्णी कुंभकोणी हे जे महाराष्ट्राचे महाधिवक्ता होते, त्याला आपण अटर्नी जनरल म्हणतो, तो महाराष्ट्र सरकारला कायदेशीर सल्ला देतात. तो सल्ला त्यांनी का यापूर्वी दिला आहे, त्यांनीच आपली कोर्टामध्ये बाजू मांडली आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर नाही, धनगरच्या जागी धनगर ही नोंद धनगरांसाठीच आहे, असं आपण तीन वेळा त्यांनीच दिलेला आहे. आणि त्याच आशुतोष कुंभकोणी बरोबर बैठक झाली, त्याचा अंतिम निर्णय कदाचित आज येऊ शकतो. आणि म्हणून एक महाराष्ट्र सरकारला कायदेशीर सल्ला देखील आहे की ती तीनशे बेचाळीसचा एक, तीनशे बेचाळीसचा दोन नाही, तीनशे बेचाळीसचा दोन जे आता मांढरे पाटील म्हणले, मांढरे पाटील तुम्ही जे म्हणला समावेश, तीनशे बेचाळीसचा दोन नुसार समावेश असतो. आम्ही पहिलंच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन्न साली आम्हाला सॉरी घटनेमध्ये घातलेला आहे, परंतु आमच्या प्रोनाऊन्सिएशनचा उच्चाराचा भाग बनून त्या ठिकाणी रच्या जागेवर ड झालं, मोठा घात झाला आमचा. म्हणून आम्हाला पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारने आता तुमचं वर बी सरकार आहे, खाली बी सरकार आहे, तुम्ही आता वांत बघू नका. देवेंद्र भाऊ, धनगराच्या प्रत्येक धनगराच्या घरामध्ये तुमचा फोटो लागेल, तो आयुष्यभर राहील फोटो, पिढ्या पिढ्या राहील. तुम्ही एकदा निर्णय घ्या आणि एक चार दोन ओळीचा जी आर करा की तीनशे बेचाळीस एक कलमानुसार महाराष्ट्राच्या धनगर सूचीमध्ये आरक्षण सूचीमध्ये छत्तीस क्रमांकाला जी जात आहे ती धनगर नावाचा शब्द चुकीचा असून धनगर त्या ठिकाणी आहे आणि त्यांना सर्टिफिकेट देण्यात यावीत. आमचा विजय निश्चितपणे तुमच्या साक्षीने आम्ही साकार करू. माझी विनंती आहे या रास्ता रोकोच्या माध्यमातून की तात्काळ महाराष्ट्र सरकारने आता वाटबा तत्काळ जी आर करावा. या पुढची परिस्थिती काय सांगता येत नाही. आणि दीपकच्या जीवाला जर धोका झाला तर जालना जालना जिल्हा सुद्धा उभा राहायला पुरायचा नाही धनगरांना. आणि त्याचं प्रेत असं जाग्यावर ठेवून माणसं म्हणते जी आर काढ पाहिला, गंभीर बाब आहे. आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे की सगळं या निमित्तानं सरकारने आता गांभीर्याने विचार. आणि देवेंद्र फडणवीसचे काल अडीच तास बैठक झाली, अडीच तासामध्ये धनगरांचा अभ्यास नाही तेवढा त्या देवेंद्र फडणवीसचा अभ्यास आहे एकेचचा समाधान. देवेंद्र फडणवीसचा धनगराच्या माणसाचा अभ्यास कमी पण त्यांचा जास्त आहे. त्यामुळे आता त्यांनी सगळं त्यांना माहित आहे. आणि सगळे मराठा समाजाची माणसं घ्या बरोबर, त्यांनी मंत्री मंत्रिमंडळातले मराठा बी आता आम्हाला इतक्या दिवस विरोध करत होते, अरे पण आता ती बी आलेत, ही बसल्यात नाही इथं. असे अनेक माणसं तिथं आमचा अण्णा आलेत, यादव अण्णा आलेत, देशमुख चंद्रकांत देशमुख आलेले आहेत, अशी खूप माणसं पाठिंबा देत आहेत. आणि यामुळं महाराष्ट्र सरकारने विलंब विलंब जी आर काढावा आणि आमच्या दीपक भाऊचा जीव वाचवावा आणि महाराष्ट्राची अस्मिता जागवावी, एवढी नम्र विनंती करू.
येळकोट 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 येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.